अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा मतदारसंघाचा वाद थेट दिल्लीच्या कोर्टात गेलाय. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादीच्याच पारड्यात वजन पडल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे दोन वेळेस सलग खासदार असलेल्या हेमंत गोडसे यांच्यासाठी shivsena ला जागा सुटणार असल्याचं गृहीत धरून उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच गोडसेंनी प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. गोडसे यांनी उमेदवारी न मिळाल्यास वंचित आघाडीकडून चाचपणी सुरू केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे विद्यमान खासदारांची बंडखोरी देखील महायुतीसाठी तापदायी मानली जाते. दरम्यान राज्यात महायुतीनं काही जागांवर उमेदवार देखील जाहीर केले आहे. काही मतदारसंघात उमेदवारांनी अर्ज दाखल करण्याची देखील तयारी केलेली आहे. मात्र महायुतीचा काही जागांचा तिढा अद्यापही कायम आहे. त्यात नाशिकच्या जागेचा समावेश आहे. नाशिक लोकसभा जागेसाठी मंत्री chhgan bhujbal यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र या जागेसाठी शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे अग्रणी आहेत. या लोकसभेत मतदारसंघात उमेदवारी न मिळाल्यास खासदार हेमंत गोडसे बंडाच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. गोडसे हे नाशिकमधून अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता देखील सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील जागेवरून महायुतीमधील तिढा कायम राहिलेला असून या मतदारसंघातील उमेदवारी मिळावी यासाठी खासदार हेमंत गोडसे हे आज मंगळवारी दुपारी 11 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे. हेमंत गोडसे यांच्यासह दादा भुसे, भाऊसाहेब चौधरी, नाशिकचे पदाधिकारी हे मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेणार आहे. यावेळी गोडसे हे नाशिकच्या जागेबाबतचा 10 पानी अहवाल हा मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. तर महायुतीकडून नाशिकची जागा छगन भुजबळांना दिल्यास शिंदेच्या शिवसेनेत मोठं बंड होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच पक्ष संघटन बांधणीवर देखील विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिकमधून भुजबळांच्या उमेदवारीला असलेला विरोध पाहता निवडून येण्यातही अडचणीला सामोरं जावं लागू शकतंय. तसेच भुजबळांच्या उमेदवारी महायुतीची एक जागा कमी होईल अशा अनेक मुद्द्यांचा समावेश अहवालात असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. गोडसे यांची मुख्यमंत्र्यांबरोबर आज चर्चा झाल्यानंतर गोडसे काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.